नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या YouTube चॅनलवरती. नेलंय आपण तर ठेवा म्हणते खाल तर ठेवा नाही तर. स्वागत आहे तुमचं. आमचं काय झालं, सगळीकडली मका काढून झाली आणि इकडं बघा सगळी भरायची चालली. सगळ्या रानात पसर पडली, सगळी पसरच पडली मकाची. ते चालली आता भरायची. आणि हे थोडं राहिलं या, ते राहिलं ते तसंच राहिलं आहे, ते आता काढायचं आहे आप्पा येस्तोर हे घेऊन खाली करून एक डम्पिंग भरून दिली. आणि ही सगळी रानात तशीच पसर पडली अजून, ती काढाया भरून घरी न्यायची. आज दिवसभर काय झालं नाही, आप्पा गेलं तर कॅनलला काहीतरी काम होतं त्यांचं. मग त्यांचं कॅनलचं काम होईपर्यंत झाली दुपार, पाक 3-4 वाजल्या, 4 3 सुद्धा नाही. आणि 4 वाजता आलो आहे, मग एक डम्पिंग दिली भरून. किती वाजले आता? लय पटापट भरली बरं का डम्पिंग. 5 वाजता पण झाली बी डम्पिंग भरायची, अर्ध्या तासातच भरली म्हणायची. आता एवढं पटकन काढतो आणि आते घेताना खुडून मग परत ते आले की तोपर्यंत भरून टाकायची. मग ही अजून एक भरल डम्पिंग, 6 वाजता होईल मोकळं आम्ही. म्हणजे सांगा तरी मिस्टरांना झालं एवढं 2 तर डम्पिंग भरल्या, नाहीतर बोंबाला त्याला म्हणते ना काय केलं आज, मी घरी नाही तर रानात पण नाही गेली. <laughs> रानात याचा विषय नाही, आता ट्रॅक्टर असल्याशिवाय आम्ही तरी काय करणार आहे रानात येऊन. आता ट्रॅक्टरमध्ये तर लागतंय भरायला, मग ट्रॅक्टरच नव्हता घरी, म्हणजे ड्रायव्हर नव्हता, आप्पा नव्हता घरी, त्याच्यामुळं मग ट्रॅक्टर कोण आणायचं, मग त्याच्यामुळं मग होती घरीच. आणि त्यात पोराची तब्येत व्हायचं बिघडली, त्याच्यामुळे त्याच्या तब्येतीचं थोडंसं बघितलं. त्याला सकाळपासून नुसता भातच चारला, थोडीशी तब्येत त्याची बरी नाही, जुलाब उलट्या होत्या त्याच्या रात्रभर पण झाल्या ना जरा. मग त्याच्यामुळं मग म्हणलं थोडंसं त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. मग घरी पण नाही व्हिडिओ काढला, म्हणलं शेतात गेल्यावर काढायला येईल आता. त्याला आता थोडंसं आहे बरोबर का, औषध पाजलं पोटदुखीचं ते. हे आता पसर पडलेली तर सगळी हेच ना भान हेच आहे की बा किती सगळी तेवढी अक्का वावर पावणे खरे अक्का पसर पडली. आत्ताशी एक डम्पिंग भरली घेतली एवढ्या एवढ्यातली, अजून 2-4 तरी भरतेल्या. त्याच्यामुळं मग पटकन म्हणलं घ्यावं आवरून. मग इकडं बायकांची कांद्याची लागण चालली, तुम्हाला दिसते का का तिकडं 3 बायका आहेत त्या कांद्याची लागण चालली. तिकडे गेली असते बरं का, पण मलाच टाईम नाही आता. छान लागण चालली त्यांची कांद्याची बरं का, जाताना दाखवली तर दाखवेन मग. आणि इकडं आमच्या दादूची मका अजून काढायचीच पडली, सगळी तशीच आहे आमची. आता सगळीकडली काढून झाली मका. आणि आता एवढी मका झाली की लसूण आणि गोट लावून घ्यायचं आणि मग घरी मका सोलत बसायचं. घरची मका सोलायला लागेल ना आता, हे नेऊन टाकलेले घरामागं सगळे पसर पडली आता, मग ती पण सोलून ठेवायला लागेल. म्हणजे आपले ऊन पडलं, वाळा घातली आणि केली की मग बिनकाळजी झालं. आणि तोपर्यंत मग रानातले पण कामं आवरतील, म्हणून म्हणलं मग करावं. बायकांचं चाललं आहे रोप लावायचं, तर आता नाही काय टायमिंग मला एवढं. आप्पा म्हणलं तर मी येस्तोर काढ, मग जाताना तुम्हाला दाखवेन बरं का त्यांनी किती छान लागण केली, मस्त लागण झाली त्यांची. तर चला बघून येऊ आपण 5 मिनिटात. नमस्कार, चला दाखवते कांद्याची लागण तुम्हाला. झालंय आता, माझा अंधार पण पडायला लागलाय खूप.
एकच मिनिट दाखवते तिथं. खूप छान झाले लागण. बायका गेल्या माझी सुट्टी होईपर्यंत. ट्रॅक्टर चाललाय आमचा घरी. हे बघा वळतोय अजून. मी आली पुढं, म्हणलं की ट्रॅक्टरच्या आवाजाने काय ऐकायला यायचं नाही पटकन. मग थोडंसं पुढं आली, दाखव म्हणलं तुम्हाला लागण कांद्याची. खूप छान केली, मला तर आवडली. आमच्यात पण तशीच असते बरं का, पण आमचं थोडंसं लेट झालं या. रोप पण जरा उशिरा टाकलं होतं ना, मग ते उगवायला पण उशीर आणि यायला पण उशीर. तर दाखवते बरं का. आज इकडं अलीकडे लावले, त्यांचं पलीकडली लागण झाली ह्याच्या आधीच. इकडं गोट लावायचं राहिले, तिथं वाटतं गोट लावायचं, ते कांदा दिसते ते आणलेलं, तिथं गोट लावायचं असतेला. हे बघा कांद्याची लागण कशी लावली आहे, दिसतंय का? खुरप्याने रेगा घेऊन लावलेत. हे बघा त्यांनी फडच बोलावला आता बायांचा. आमच्या इथं काय एवढ्या बाया भेटत नाहीत ना, त्याच्यामुळे त्यांनी फड बोलवूनच लावलं होतं. हे बघा, आणि सगळा रेन पाईप केला आहे. आमचा पण गेल्या वर्षी सगळा रेन पाईपच होता आणि यांनी पण सगळा रेन पाईपच केला आहे. हे बघा किती छान आहे, खूप छान केली लागण. आमची बी होईल अशीच, रेन पाईपनेच करायचं आहे आम्ही पण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टरच्या आवाजाने काही ऐकायला येत नाही. हे बघा मस्त झाली लागण, आमची पण अशीच होणार आहे लागण. ट्रॅक्टर आलाय, चला बाय बाय. ट्रॅक्टरच्या आवाजाने काहीच ऐकायला येणार नाही. बाय बाय, सी you सगळ्यांना, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. भेटूया संध्याकाळी 9 वाजता लाईव्हमध्ये. सर्वांनी यायचं या, सर्वांनी लाईव्हला या सर्वांनी. चला bye bye, see you, take care.